मेशी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी. मेशी छत्रपती संभाजी महाराज चौक, मेशी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. राजू शिरसाट यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब जाधव, माजी chairman Raju Shirsat, vice chairman Bhila Aher, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देवराज शाहू शिरसाट, तुषार शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य पोलीस पाटील साईनाथ दादा घोडेसाहेब, उपसरपंच योगेश चव्हाण, माजी उपसरपंच सतीश बोरसे, माजी उपसरपंच भिका बोरसे, माजी चेअरमन मोती शिरसाट, प्रकाश गरुड, मोहित सूर्यवंशी, राकेश आहेर, सागर धसपुते, सचिन खैरनार, शरद सूर्यवंशी, राजेंद्र केवळ बोरसे, काळू खैरनार, हरी चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य समाधान गरुड आदींसह परिसरातील लहान थोरांपासून प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन महादू मोरे, पवन गरड.